पहलगाम हल्ल्यानंतरच्या ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तानला त्रास झाला, दुखायला लागलं, कारण त्यांचं प्रचंड नुकसान झालं. त्यांच्या लष्कराच्या कार्यक्षमता उघड्या पडल्या, त्यांनी मारलेल्या अणुबॉम्बच्या पोकळ बाता हवेत विरल्या, त्यांच्या प्रतिहल्ल्यात अजिबात दम नव्हता. हे भारताच्या संरक्षक प्रणालीनं, मग ती सुदर्शन असो की एस फोर हंड्रेड, पाकिस्तानी लष्कराचं एकही ड्रोन किंवा मिसाईल हे भारताच्या आयर्न डोमला भेदून टार्गेट अचीव करू शकलं नाही. युद्धातला पराभव हा लाजीरवाणाच असतो, पण युद्धाआधी हजार वल्गना करून आपल्याकडे गाव दुनियाकडून भिका मागून आणलेल्या उधार की जिंदगीवाला आधुनिक शस्त्रसाठा असतानाही तो वापरता न येणं, यंत्रतंत्र असताना ते वापरण्यातली नाकामी, अपयश हे पाकिस्तानला चुल्लूभर पाणी में डूब मरो असं सांगणारं होतं. पण त्यावर उपाय म्हणून पाकड्यांनी एक वेगळी शक्कल लढवली आणि हे युद्ध सीज फायरने थांबलेलं जरी असलं तरी ते आम्हीच जिंकलो होतो. आमची सरशी होत असताना घाबरलेल्या भारतानं अमेरिकेच्या हातापाया पडत हे युद्ध थांबवलंय. हा नरेटिव्ह पाकिस्तानातल्या निर्बुद्ध लोकांना, त्या निर्बुद्ध लोकांच्या स्वप्नरंजनासाठी दिल बहलाने का एक सबब जरूर बनलं. पण ते लोक जाणून बुजून आपणच जिंकलोय सांगायला घराबाहेर पडले, हे महत्त्वाचं आहे. शाहिद आफ्रिदी असो की आसिम मुनीर, मुनीर म्हणजे त्यांचा लष्कर प्रमुख, हा लंपट गृहस्थ युद्ध झालं, एखादा बॉम्ब आपल्यावर पडला तर आपण अल्लाला प्यारे व्हायचो म्हणून घाबरून आपल्या देखण्या बायकोला घेऊन एका बंकरमध्ये लपून बसला होता. आता या अशा पळपुट्याला पाकिस्तानने या युद्धात मर्दुमकी गाजवली म्हणून फील्ड मार्शल हे पद बहाल केलं. खरंच हा ख्वाजा आसिम मुनीर जिहादी त्या तीन दिवसात हातात बंदूक धरण्याच्या मनस्थितीत तरी होता का? पाकिस्तानचं सगळं लष्कर I S आयच्या तालावर नाचत होतं, पण जगभरात यांना एकच नरेटिव्ह पसरवायचं आहे की आम्ही भारताला नमवलं. त्यासाठी ते अशा बंपक लोकांची लाल करत आहेतच मुनीरसारख्या. तर दुसऱ्या बाजूला भारतानं केलेले हल्ले हे जे भारतीय मीडियावर दाखवले जात होते ते सगळे या सगळे फेक आहेत. कुठले तरी जुने व्हिडिओज पाकिस्तानचे पाकिस्तानमध्ये झालेल्या ड्रोन हल्ल्याचे म्हणून खपवले जात आहेत, असा एक प्रचार त्यांनी चालवला. त्याच्या आधी त्यांनी भारतातले नालायक पुढारी हे कसे भारतविरोधी भूमिका घेऊन पाकिस्तानला पूरक अशी विधानं करत होते, म्हणजे पहलगामसारखे हल्ले हे भारतातलं सरकारच करवतं आणि मग नाव मात्र पाकिस्तानचं घेतं. राहुल गांधी, ध्रुव राठी, टिकेत, अविमुक्तेश्वरानंद, नेहा सिंग राठोड या लंगूर लोकांच्या व्हिडिओंचं कंपॅलिशन दाखवून पाकिस्तानी लष्कराचे प्रवक्ते जगाला भारताचा नकली चेहरा दाखवू पाहत होते. आता मला सांगा, या हरामखोर ल्युटियन्स लिब्रांडूंची आपल्या देशात काय कमी होती की आपल्या महाराष्ट्रातले विजय वडेट्टीवारांसारखे काही टीनपाट नेते त्यांच्या सुरात सूर मिसळून बोंबलू लागले. त्यांच्या लावणीला मागून ते जी जी र करणाऱ्या sanjay raut आघाडीवर होतेच, ते आजही वेगवेगळे तर्क लावून भारतविरोधी भूमिका मांडताना दिसतातच आहेत. उद्धवजींच्या शिल्लक सेनेतले हे वाचाळवीर सतत लाईमलाईटमध्ये राहण्यासाठी प्रसिद्ध तर आहेतच, त्यात बामसेफी विचारवंतीन सुषमा अक्का अंधारे आघाडीवर असतातच. पण प्रश्न जेव्हा देशाच्या सार्वभौमत्वाचा येतो तेव्हा दुश्मन देश के वकील बनून हे लोक भारतातच आपल्या लोकांशी भांडतात. ते बघून ते ऐकून तळपायाची आग मस्तकात जाते. अक्कांचा पूर्व इतिहास आपण जाणून आहोतच. माननीय shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना जी बाई थेरडा म्हणण्याची गुस्ताखी करते तिला आपल्या सेनेची सरदार बनवणारा बुळचट सेनापती या लोकांवर अंकुश ठेवू शकत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. टी व्ही चॅनेलवर डिबेटला बोलावलं असताना आपल्या समोरच्या विरोधी विचारांच्या प्रवक्त्यांना मुद्द्यांनी नामोहरम करता येत नाही असं दिसलं की त्या समोरच्या प्रवक्त्यांना एकेरी संबोधून त्याची लायकी काढून चर्चेची दिशा भरकटवून टाकतात. नरेश म्हस्के असोत किंवा राजू वाघमारे, ही उदाहरणं तुमच्या समोर आहेत. त्यांचे हे कारनामे म्हणजे समोरच्याला उकसवणे. एखादा उकसला आणि काही नको ते बोलला की पुन्हा त्याला ॲट्रॉसिटी लावायला या अक्का मोकळ्या, म्हणजे त्या कांगावा जरी तसाच करतात. आता त्या ज्योती मल्होत्रा आणि गजालासारख्या पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या बायका या पैशांच्या आमिषानं बहकल्या असं आपण बोलू शकतो, पण आमच्या उच्च शिक्षित सुषमा अक्काई त्यांच्याच अजेंड्यावर चालत भारतीय लष्करानं केलेल्या कारवाईवर संशय घेण्यापर्यंत जाऊन पोहोचतात. एका टी व्ही चॅनलवरच्या चर्चेत त्यांनी लष्करानं प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलेल्या गोष्टी या खोट्या आहेत असं धडधडीतपणे बोलतात, तेव्हा त्यांच्यात आणि त्या गद्दार ज्योतीमध्ये काही विशेष फरक हा जाणवतच नाही. ती तरुण, दिसायला आकर्षक, गोरी गोमटी आणि इकडे नावातच अंधारलेलं युग, काळोख दाटलेला. त्यामुळं तसा अर्थार्थी संबंध जोडता येणार नाही. पण त्याआधी अक्कांचे विचार आहे का त्या डिबेटमधले?
कराची इस्लामाबाद ताब्यात घेतला असा जो त्यांचा गोदी मीडिया प्रचार करत होता, त्या गोदी मीडियाचं किती खरं किती खोटं.
नाही, पण लष्करानं सांगितलं ना, सोडून द्या बाकी कोण काय म्हणलं, लष्कराने पुरावे दिले ना, विरोधकांना अजून पुरावे कसले पाहिजेत?
थांबा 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 गोदी थांबा थांबा. असं नाही नाही, कसले पुरावे पाहिजेत? अरे तुम्ही फिलाडेल्फियाचं चित्र इकडचं चित्र म्हणून दाखवता. अरे तुम्ही फिलाडेल्फियाचं चित्र इकडचं चित्र म्हणून दाखवता. तुम्ही युक्रेन मधलं स्टेडियम हे कराचीचं स्टेडियम
चेष्टा चालली सैन्याची. काय ताई,
नाही नाही
म्हणून दाखवता.
काय काय ताई, काय चेष्टा चालली सैन्याची.
तुम्ही युक्रेन मधलं स्टेडियम हे कराचीचं स्टेडियम
काय ताई,
नाही नाही.
म्हणून दाखवता.
काय काय ताई, काय भाषा बोलताय तुम्ही ही?
काय सांगताय तुम्ही?
ताई, अहो ताई, सैन्याबद्दल इतका अपमान.
काय बोलताय? आणि आणि थांबा आणि.
आमच्या या अक्कांना फिलाडेल्फिया हे जगाच्या नकाशावर नेमकं कुठे आहे हे तरी माहिती आहे का माहीत नाही. तिथं कोणतं मिसाईल पडलं होतं की तिथलं स्टेडियम उद्ध्वस्त झालं. भारतानं डागलेल्या ब्रह्मोसमुळे पाकिस्तानात अणुभट्ट्यांना तडे गेले, तिथून रेडिएशन सुरू झालं. अमेरिकेनं आपलं अणु जे काही संशोधन करणारं एक पथक आहे, शास्त्रज्ञ आहेत, ते तातडीने त्या कैराना हिल्स भागात पाठवले. ते कशाला?
मग पुढच्या दोन तासात इजिप्तवरून बोरॉन भरलेलं एक कार्गो विमान पाकिस्तानच्या एअरस्पेसमध्ये दाखल झालं आणि नूर खान कैराना हिल्स या पट्ट्यात ते अवकाशात घिरट्या घालून बोरॉनची फवारणी करून का बरं गेलं? आता बोरॉन कशासाठी वापरतात याबद्दल बीडच्या या अक्काला कितपत नॉलेज असेल? अल्ला मालिक. पाकिस्तानात त्या दरम्यान पी एस एल सुरू होती, पाकिस्तान क्रिकेट लीग. आता ती आपल्या I P L एवढी लोकप्रिय नाही, त्यामुळे एक दहा बारा लोकच त्या स्टेडियमवर सामने बघायला असतात आणि यांचे अकरा त्यांचे अकरा असे बावीस खेळाडू. तर रावळपिंडीच्या पाकिस्तान क्रिकेट अकॅडमीच्या त्या स्टेडियममध्ये पी एस एल सुरू होती आणि जेव्हा भारतानं दोन दिवस सातत्यानं ड्रोन हल्ले केले तेव्हा त्यातलं एक ड्रोन पिंडीच्या पाकिस्तान क्रिकेट अकॅडमीचं जे काही एक तिथे मॉन्युमेंट आहे त्या स्टेडियममधलं, त्या स्टेडियमच्या साऊथ स्टँडवर एक ड्रोन पडलं आणि स्टेडियमचा तो भाग उद्ध्वस्त झाला आणि ते स्थानिक पाकिस्तान्यांनी कबूल केलेलं आहे. आपण ते मीडियावर पाहिलंय, अनेक व्हिडिओ आलेत.
ये जी पंजाब पुलिस यहाँ पे खड़ी है, मैं अंदर जाने की मैंने कोशिश की है। इतने नालायक आदमी हैं, जाहिल आदमी हैं। पिंडी फूड स्ट्रीट के अंदर जो ड्रोन हमला हुआ है, अंदर जाने की कोशिश की है, कह रहे हैं जी आसमानी बिजली गिरी है। शर्म नहीं आती इन लोगों को झूठ बोलते हुए यार, ये हमारे इदारे के लोग हैं। मुझे कह रहे हैं जी आसमानी बिजली गिरी है। मैं अभी जा रहा था वहाँ पे, इन्होंने मुझे कहा कि जी आसमानी बिजली गिरी है, यहाँ पे लोगों के अंदर खौफ व हरास फैला हुआ है, लोग अपने बच्चों को लेने के लिए आ रहे हैं। ये फूड स्ट्रीट के हालात है रावलपिंडी के, जहाँ पर सुबह ड्रोन गिराया गया है और पंजाब पुलिस और फोर्सेस खड़ी हैं वहाँ पे, वो कह रही हैं जी आसमानी बिजली गिरी है। शर्म आनी चाहिए यार।
आता मी दाखवलेला व्हिडिओ आणि फोटोज हे पाहून तरी अक्कांना म्हणावं हे पिंडी स्टेडियम, तालुका रावळपिंडी, जिल्हा पाकिस्तान असं समजून घ्या, कारण तुमची बौद्धिक झेप ही तालुका गेवराई, जिल्हा बीड पातळीचीच आहे. नाही म्हणायला गोदी मीडिया आहेच अक्करमाशी. पिंडी स्टेडियमच्या साऊथ हॉलचा एक भाग कोसळला तरी अख्खं स्टेडियम उद्ध्वस्त झालं असं म्हणतात, पण भारतीय लष्करानं पाकिस्तानच्या एअरस्ट्रिप्स उखाडल्या, मोठमोठाले खड्डे पडतील आणि त्या दणक्यानं पाकड्यांचे न्यूक्लिअर रि रिॲक्टर जे आहेत ते नादुरुस्त होतील असे हल्ले केलेले आहेत. त्याचे पुरावे आपल्या लष्कराने अधिकृतरित्या दिलेले आहेत. त्यात कुठल्या फिलाडेल्फिया स्टेडियमचा फोटो नव्हता. ते खड्डे आहेत ते वास्तविक आहेत. तिथे जर पाऊस पडला, पाणी भरलं तर एखादा तलाव होईल. पण आपण भारतीय आहोत की आपल्या माथी पाकिस्तानचा हिरवा टिळा लावलाय असा प्रश्न पडावा असं वागत सुषमा अक्का अंधारे स्वतःच्याच देशाच्या लष्कराला खोटं ठरवू पाहत आहेत. ठीक आहे, तुमचे राजकीय मतभेद असतील, पण जेव्हा देशाचा विषय येतो, देशाचा सवाल येतो, तेव्हा कुठं उभं राहायचं हे तरी आपण समजून घेतलं पाहिजे, त्याचं भान राखलं पाहिजे. कारण आपण भारतीय आहोत किती झालं तरी. आठ आणि नऊ तारखेला जे घडलंच नाही ते आपल्याकडच्या मीडियाने टी आर पीच्या नादात जरूर दाखवलं. कराची बंदर उद्ध्वस्त केलं, आपल्या सेना लाहोरपर्यंत पोचल्या, असं काही झालं नव्हतं. टी आर पीच्या नादात ते सगळं त्यांनी केलं. पण त्यांना खोटं पाडत जे सत्य आहे ते सरकारी माध्यमांनी जगासमोर आणलं ना दुसऱ्या दिवशी. खुद्द अधिकृत पी आय बीने नोट काढून सांगितली होती की हे सगळं खोटं आहे. पण मग खरं काय घडलं? जे काही घडलं, जेवढं नुकसान पाकिस्तानचं आपल्या लष्कराने केलं ते रीतसर आपल्या सरकारी माध्यमांनी जगासमोर आणलंय, लष्कराच्या प्रवक्त्यांनीच आणलंय. पण त्यालाही खोटं म्हणून हिणवणाऱ्या सुषमा अक्कांना आता पंढरीचा विठोबा आवडेनासा झालाय की काय म्हणून त्या निघाल्या पाहायला मक्का, माथी लावून हिरवा बुक्का, असा यमक जुळवलेला एक प्रश्न पडतोय मला. खरंच यांना पाहायचे का मक्का, माथी लावून हिरवा बुक्का? याचं उत्तर बहुधा शिल्लक सेना प्रमुख uddhav thackeray देतील, नाहीतर लष्कर भोंगाचे प्रमुख संजय राजाराम राऊत देतील, अशी अपेक्षा करूयात. यावर तुमचं मत काय हे कळवायला मात्र विसरू नका. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.